नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. ठगरणारा आरोपीअफरोज खान उर्फ चांदूरचा विजय माल्या फरार, अटकेसाठी पोलिसांकडे तक्रारीचा वर्षाव. मौलाना आझाद महामंडळाच्या नावाने कोट्यवधींचा गंडा, अर्जदारांच्या खात्यांवर डल्ला. चांदूर बिस्वा येथील 7, पिंपळगाव राजा 2, वडनेर भोलजी 3, नांदुरा 3 आणि अनेक गरिबांची कोट्यवधींची फसवणूक. बँकेतील सीसीटीव्हीत रक्कम नेतानाचे फुटेज. सीसीटीव्ही फुटेजनुसार अफरोज खानने बँकेतून थैलीमध्ये पैसे भरून नेल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. नांदुरा तालुक्यातील चांदूर बिस्वा परिसरात मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या कर्ज योजनेच्या नावाखाली तब्बल 20,86,000 रुपये, 20,86,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यामध्ये आरोपी अफरोज खान दिलावर खान याने शेजारी व ओळखीच्या गरजू आणि गरीब नागरिकांना कर्ज मंजुरीच्या आमिषाने फसवले असून पैसे बँकेतून काढून घेऊन फरार झाल्याची गंभीर तक्रार करण्यात आली आहे. घटनेचा तपशील. तक्रारदारांमध्ये मोहम्मद लतीफ, आरिफ, मकबूल शाह, शफीक शाह, शाहरुख शाह, लुकमान शाह, शेख साजिद आणि अब्दुल आहद हे सात तरुण असून सर्वजण चांदूर बिरवा, ता. नांदुरा, जी. बुलढाणा येथील रहिवासी आहेत. हे सर्व लहान मोठ्या स्वरूपातील उद्योग करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करतात. आरोपी अफरोज खान दिलावर खान, रा. चांदूर बिस्वा याची त्यांच्याशी पूर्वीपासून ओळख होती आणि तो अनेकदा बाहेरगावी कामं उरकून देत असल्यामुळे त्याच्यावर विश्वास होता. कर्ज योजनेच्या नावाखाली मोठा गंडा. दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी आरोपीने तक्रारदारांना आपल्या घरी बोलावून सांगितले की मौलाना आझाद महामंडळातून इंडियन रुपी 3 लाखांपर्यंत कर्ज सहज मिळते. कागदपत्रांची गरज नाही. अर्जावर सह्या केल्या की मी वरच्या स्तरावर पैसे देऊन मंजुरी काढतो. या मोहात येऊन तक्रारदारांनी छापील फॉर्मवर सह्या व अंगठे उमटवले. आरोपीने खात्री दिली की काही दिवसांत बुलढाणा येथे कार्यक्रम आयोजित करून सर्वांना पैसे मिळतील. बँक खात्यातून काढले पैसे सीसीटीव्ही मध्ये कैद. त्यानंतर भारतीय स्टेट बँक शाखा नांदुरा येथे आरोपीच्या सल्ल्याने तक्रारदारांनी खाते उघडले. काही दिवसांनी प्रत्येकी 2,99,441 रुपये एवढी रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली. पण त्या रक्कमेवर तक्रारदारांचा प्रत्यक्ष ताबा नव्हता. आरोपीने त्यांचा विश्वास संपादन करून काहींच्या खात्यातून प्रत्यक्ष तर काहींच्या मदतीने पैसे काढून घेतले. सीसीटीव्ही फुटेजनुसार अफरोज खानने बँकेतून थैलीमध्ये पैसे भरून नेल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. साक्षीदारांमध्ये गावातील अब्दुल नईम, शेख हुसैन आणि अरबाज खान यांचा समावेश आहे.
फसवणूक लक्षात येताच आरोपी फरार. पैसे काढून गेल्यानंतर 8 दिवसांत वाटपाचा कार्यक्रम घेण्याचे आश्वासन दिले गेले, पण वेळकाढूपणा सुरू झाला. जेव्हा तक्रारदारांनी पैसे मागितले, तेव्हा तो पैसे खर्च झाले, एक महिना द्या म्हणत होता. पण काही दिवसातच तो गावातून गायब झाला आणि मोबाईल बंद केला. यादरम्यान दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी तक्रारदारांना उच्च न्यायालयातील वकील ॲड. अमीन हकीम यांच्याकडून नोटीस प्राप्त झाली, ज्यात म्हटले होते की कर्जाची परतफेड न केल्यामुळे कायदेशीर कारवाई केली जाईल. 20.86 लाखांची थेट फसवणूक, पुराव्यासह तक्रार. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार 20,86,000 रुपये ही संपूर्ण रक्कम फसवणूक करून आरोपीने उचलली असून याबाबतचे पुरावे, passbook, chequebook, bank statements, CCTV footage तक्रारदारांकडे उपलब्ध.